कामगार नेते महेंद्रशेठ घरत यांच्या नेतृत्वातील न्यू मॅरीटाईम अँड जनरल कामगार संघटनेची घोडदौड दिवसेंदिवस सुरू आहे. कामगारांप्रती असणारी आस्था व कामगारांना न्याय मिळवून देण्याचे कौशल्य यामुळे न्यू मॅरीटाईम अँड जनरल कामगार संघटना रायगड व नवी मुंबईमधील कामगारांसाठी आधारस्तंभ बनलेली आहे. अतिरिक्त पाताळगंगा MIDC Chavane येथील HPCL व कुंभिवली तालुका खालापूर GS steel या दोन कंपन्यातील कामगारांनी कामगार नेते महेंद्रशेठ घरत यांचे नेतृत्व स्वीकारले आहे. संघटनेच्या नामफलकाचे अनावरण एकाच दिवशी 9 ऑगस्ट रोजी कामगार नेते महेंद्रशेठ घरत यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. Vaartankan bureau report, Khalapur.
औद्योगिक इंडस्ट्री असेल, महाड असेल, MIDC आणि आपल्याकडे रसायने, सगळीकडे आपला वावर आहे. आपण सिक्युरिटीपासून सगळ्या जे जे असंघटित आहे त्यांना संघटित करून न्याय देण्याचं काम असतो. त्याच्यामध्ये जसे केलॉग सारखी कंपनी आहे, तर तिथं झाडू मार्गाने कामगाराचा पगार आपल्याकडे 60,000 रुपये. किती म्हणजे हाऊसकीपिंग 4,000 ज्यांना पगार होता, तर त्याचा चौथ्या पाचव्या ॲग्रीमेंट 60,000 रुपये फक्त झाडूवाले पगार घेतात. आणि आता पाठीमागे आपण नेरूळवरली कुठली कंपनी आरकेमामध्ये मागच्या वेळेला 25,000 वाढवले, या कराला 27,000 वाढवले, दीड दीड लाखापर्यंत त्यांचा कामगार आहे. ड्रायव्हर जे काम करतात ते पोर्टमध्ये त्यांना 30,000, 40,000, 50,000 हा पगार असतोय. म्हणजे आपण करतोय का, माणसानं जो आमचा कामगार आहे, जो घाम घालतो त्याचा मोबदला दिला पाहिजे. नुसता फायदा हा कंपनीच्या मालकांना होता कामा नये, कारण आमच्या जमिनी गेल्यात, आमचं उदरनिर्वाहाचं साधन आपण आमच्याकडून काढून घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आमचं कुटुंब, आईवडिलांना सांभाळून, माझी मुलं आहेत, बायको आहे, हे कुटुंब व्यवस्थित चाललं असेल तर त्या पद्धतीने आम्हाला घामाचा मोबदला दिला पाहिजे, मिळाला पाहिजे. आणि याच्यासाठी संघर्ष असतो. युनियन याच्यासाठी आम्हाला बंदुका सुद्धा काढाव्या लागतात, पण ह्या स्वतःच्या संरक्षणासाठी आम्हाला सर्व करावं लागतंय. आपण सांगतो का आपण अनेक युनिट, सर्वात जास्त युनिट आपल्याकडे आहेत. रामन साहेबांनी सांगितलं की ILO जे आहे, इंटरनॅशनल लेबर ऑर्गनायझेशन, त्याचा आपण मी भारत देशासाठी मी प्रतिनिधित्व करतो. जगाची शीर्ष संघटना आहे, ज्याच्यामध्ये सगळे जगाचे देश आहेत, व्यवस्थापन आहेत, युनियन्स आहेत आणि जगाचे कायदे बनवले जातात, त्याच्यावर आपण प्रतिनिधित्व करतो. इंटरनॅशनल ट्रान्सपोर्ट फेडरेशन लंडन आहे, ज्याच्यावर मी व्हाईस चेअरमन आहे. 150 वर्षापूर्वीची ती संघटना आहे आणि ते जगाचे फेडरेशन सर्व जगातील कामांना ऑस्ट्रेलियापासून अमेरिका, जपान असेल, आफ्रिका असेल, सगळ्या देशांमध्ये लोकांना न्याय देण्याचं काम करतो. त्याच्यामध्ये जसं आपल्याकडे DP वर्ल्डचे आपल्याकडे बंदर आहे, तर ऑस्ट्रेलियामध्ये आहे, लंडनमध्ये आहे. इथं जर कामगार अन्याय झाला तर जगातली सगळी बंदरं आम्ही बंद करतो. आणि म्हणून ITFचा दर आहे, त्यांना घाबरतात का, की यांच्यामुळे आपण जगभर आपल्याला नुकसान होईल, अशासाठी तो महाबलाढ्य असा संघ आहे. आणि म्हणून आपण जिथं आपल्या भागात आहेत आपण लढतो, आपले युनियन्स असतात. आपलं म्हणणं आहे की आमच्याकडे जे तुम्ही कामगार येत आहे ते अगदी आमच्याकडे गवताचं पातं आलं तर त्याला भाला बनवण्याची ताकद या NMGKS युनियनमध्ये आम्ही ताकद देतो.
अहंकार गर्व नाही. आम्ही सांगतो, आमचा जो युनियन लीडर असेल तो कामगारांना न्याय देण्यासाठी ताकद वापरेल, पण त्यांनी पण डिसिप्लिनने काम केलं पाहिजे. वैभव पण जनरल सेक्रेटरी आहेत.